mukhya_mantri mazi ladki bahin yojana बघा, सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची एक खुश खबर आलेली आहे. बघा, शेवटी आपण हा जो मुद्दा आहे लावून ठेवला होता आणि शेवटी आज वितरणाच्या संदर्भात नवीन आणि अतिशय महत्त्वाची खुशखबर आलेली ती म्हणजे वितरणाच्या संदर्भातील जी आर थोड्याच वेळापूर्वी आलेला आहे. सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर ही माहिती तुम्हाला देण्यात येत आहे. जानेवारीचा एकोणावीसवा हप्ता जो आहे याच्या वितरणाच्या संदर्भात जो जी आर आहे थोड्याच वेळापूर्वी जो आहे पब्लिश झालेला आहे आणि तो जी आर त्या जी आरमध्ये काय सांगण्यात आलेला आहे संपूर्ण सविस्तर माहिती याच व्हिडिओमध्ये आपण अगदी कमी शब्दामध्ये पाहणार आहोत. बघा, वितरणाच्या जी आरमध्ये बघा आपण काय काय गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या आपण सविस्तर वाचणार आहोत. पहिल्यांदा बघा कोणत्या तारखेला आलेला आहे, आज दिनांक अठरा फेब्रुवारी सामाजिक व न्याय विभागाचा जी आर आलेला आहे. कशाच्या संदर्भात आहे? mukhya_mantri mazi ladki bahin योजनेच्या संदर्भात. कोणत्या महिन्याच्या निधीच्या संदर्भात आहे ते पण आपण याच व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. बघा, याच्यामध्ये अगदी स्पष्टपणे लिहिलेलं आहे कोणत्या महिन्याच्या संदर्भात हा जी आर आहे. माहे जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच जानेवारी महिन्याचा जी आर जो आहे वितरणाच्या संदर्भात हा आलेला आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी ही अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे आणि सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला ही अपडेट देण्यात येत आहे. तुम्ही लगेचच तुमच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट झालेत का चेक करू नका, कारण की अजून वितरणाला सुरुवात झालेली नाही. वितरणाच्या संदर्भात हे पहिलं पाऊल आहे जे की जी आरचं, कारण जी आर आल्याच्या नंतरच वितरण होतं हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे आता सध्या जी आर आलेला आहे. पुढील एक ते दोन दिवसामध्ये वितरणाच्या संदर्भात तुम्हाला वितरण सुरू देखील झालेले दिसेल आणि तेव्हा आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर खात्रीलायक पुराव्यासहित व्हिडिओ उपलब्ध होईल. आजच्या क्षणाला ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे की अठरा फेब्रुवारी रोजी थोड्याच वेळापूर्वी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी हप्त्याचा एकोणावीसव्या हप्त्याचा जी आर जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सर्व लाडक्या बहिणींना जे आहे यामुळे खूप दिलासा मिळेल, कारण की बघा प्रचंड दिवसापासून आपण वितरणाच्या संदर्भात काहीतरी एक चांगली गुड न्यूज येते का या संदर्भात आपण वाट पाहत होतो आणि फायनली आपल्याला अशा प्रकारची गुड न्यूज आज शासनाकडून प्राप्त झालेली आहे. यानंतर जेव्हा शासनाकडून वितरणाला सुरुवात होईल तेव्हा आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर पुराव्यासहित व्हिडिओ उपलब्ध होईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.